3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. महाराष्ट्रातील लोकप्रिय सण, नवीन वर्षाची सुरुवात आणि नववर्षाचा प्रारंभ या गुढीपाडव्याच्या दिवसापासून होतो. या प्रत्येक आनंद साजरा करण्यासाठी गुढी उभारणे हे प्रतीक असते. माधुर्य निर्माण व्हावे ही प्रथा आहे. चैत्र महिन्यात वसंत ऋतू सुरू होतो, म्हणजे झाडांना नवीन पालवी फुटते, मोहर येतो. एका अर्थाने सृष्टीतल्या नवसर्जनाचा हा काळ आहे. त्यातच नववर्षात घेतलेले वाहन म्हणजे नवजीवनाचा प्रारंभ. यालाच अनुसरून श्रद्धा होंडा शोरूम म्हणजे सरोदे मामा, येवले रोड, कोपरगाव इथे गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ग्राहकांचा भरघोस प्रतिसाद. होंडामधील सर्वच मॉडेल इथे आहे उपलब्ध. ग्राहक करत आहे आनंद व्यक्त. हेच आहे सरोदे मामांचे श्रद्धा होंडा शोरूम एकमेव फक्त. ग्राहक देत आहे प्रतिसाद मस्त. ग्राहकांशी केले हितगुज, त्यांना झाला आनंद. आई वडिलांची केली इच्छा पूर्ण. पहा काय म्हणाले होंडाबद्दल ग्राहक म्हणतात. चला तर एकदा अवश्य भेट देऊन होंडाचे नवनवीन मॉडेल घेऊया. येवला रोड, कोपरगाव, आपल्या पसंतीचे श्रद्धा होंडा शोरूम. सतर्क 24 तास न्यूज, कोपरगाव.
आज आम्ही पाडव्याच्या शुभमुहूर्तावर होंडा युनिकॉर्न ही एक गाडी घेतलेली आहे आणि या गाडीची खासियत अशी आहे की तिचं मायलेज, पॉवर आणि सस्पेन्शन हे या सेगमेंटमध्ये सगळ्यात बेस्ट आहे. आणि आमच्या वडिलांची अशी इच्छा होती की जी गाडी या सर्व इच्छा पूर्ण करू शकेल. या माध्यमातून आज त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, याचा आम्हाला आनंद आहे.
श्रद्धा होंडा शोरूममध्ये आलेल्या गुढीपाडव्यानिमित्त सर्व ग्राहकांचे मनपूर्वक स्वागत. आपल्याकडे विविध प्रकारचे मॉडेल उपलब्ध आहे. शाईन, युनिकॉर्न, ॲक्टिवा, SP 160, shine 100 CC. त्यामध्ये शाईन 100 CCमध्ये कस्टमरचा चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. शाईन 100 CCला ॲव्हरेज पण चांगलं आहे, 10 वर्षाची वॉरंटी आहे, प्लस अलॉय व्हीलमध्ये सेल्फ स्टार्ट आहे, फीचर्स पण चांगले आहेत त्यामध्ये. बाकी SP 160मध्ये मोनो सस्पेन्शन आलेलं आहे, स्पोर्ट लुक वगैरे, डिजिटल मीटर आहे, त्याचा पण कस्टमरला चांगला म्हणजे हे भेटतं आहे. युनिकॉर्नमध्ये पण मोनो सस्पेन्शन आहे.